नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपल्या Aspirants Spk YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, मी, आपण, आपल्यापैकी प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी मेहनत करतो आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये, आपण ज्या क्षेत्रात असाल त्या क्षेत्रामध्ये पुढं जाण्यासाठी मनापासून धडपड करतो आहे, प्रयत्न करतो आहे. पण कित्येकदा प्रयत्न करूनसुद्धा आपल्याला अपयश येतं आणि वाटतं की यार नको, हे सगळं सोडून द्यावं, हे माझ्याच बाबतीत का घडते, खूप मेहनत करूनसुद्धा माझ्याच पदरी निराशा का, माझ्या आयुष्यात या गोष्टी लिहिल्याच नाहीत, असं म्हणून आपण त्या गोष्टी सोडून देतो. पण कित्येकदा अपयश आल्यानंतरसुद्धा एक गोष्ट मला नेहमीची सांगावीशी वाटते मित्रांनो, की जे घडतंय ना ते ॲक्सेप्ट करून, जे घडतंय ते चांगल्यासाठी घडतंय हे आपण ॲक्सेप्ट करायला शिकलं पाहिजे. कारण का तर जे घडतंय ते चांगल्यासाठी घडतंय ते यासाठी, कारण आयुष्यामध्ये प्रत्येक वेळेस आपण आपल्याच मनासारखं होईल असं धरणं, असं ॲझ्युम करणं आणि तसंच घडेल असा विचार करणं हे चुकीचं आहे. कारण कित्येकदा आपल्या मनामध्ये ज्या गोष्टी असतात त्याच्यापेक्षा परमेश्वराला आपल्यासाठी काहीतरी चांगलं आपल्याला द्यायचं असेल म्हणून या गोष्टी घडतात असं आपण मानू शकतो. आणि कित्येकदा अशी उदाहरणं आहेतसुद्धा. जे घडून गेलं आहे त्याच्यानंतर ना आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं आपला एक वेगळा मार्ग, वेगळा रूट आपल्याला असा सापडतो की वाटतं यार जाऊ दे, जे घडलं होतं ते खरंच चांगल्यासाठी घडलं होतं. आणि म्हणून असंच एक उदाहरण आहे. दिवस होता मित्रांनो 12 एप्रिल 2011चा. या दिवशी लखनौवरनं दिल्लीला जाण्यासाठी एक मुलगी ट्रेनमध्ये चढते आणि ती मुलगी नॅशनल लेवलची व्हॉलीबॉल प्लेयर असते. रात्रीची वेळ असते, घाईघाईमध्ये गडबडीमध्ये ट्रेनचं तिकीट काढण्याचं ते विसरून जाते आणि जनरल डब्यामध्ये ती चढते. रात्रीचा बराच उशीर झाल्यानंतर अचानक ट्रेनमध्ये काही गुंड लोकं चाकू वगैरे घेऊन घुसतात आणि मिळेल त्याला धमकावून त्याच्याकडचं मिळेल ते घेण्याचा त्यांचा प्रकार सुरू होतो मित्रांनो. हिच्याजवळ येतात, ही त्यांना विरोध करते आणि त्या विरोध केल्यामुळं हिच्याजवळ असते सोन्याची चेन, ती घेण्यासाठी यांचा प्रयत्न चालू होतो आणि ती हे देत नसल्यामुळं चोर लोकं तिला मारहाण करतात आणि तेवढ्या त्या कंडिशनमध्ये त्या धावत्या ट्रेनमधनं अक्षरशः तिला ते खाली फेकून देतात. ज्या रुळावरती पडते, ज्या ट्रेनमधून तिला फेकलं जातं त्याच्याच बाजूला दुसऱ्या ट्रेनचा रूळ असतो. तशाच अवस्थेमध्ये ती रक्तबंबाळ होते, तिच्या शरीरावरती जखमा होतात, चेहऱ्यावर जखमा होतात, भरपूर सारं रक्त वाहतं आणि तशाच अवस्थेमध्ये ती बाजूच्या रुळावर पडून असते मित्रांनो. रात्र होते, रात्रीतून बऱ्याच वेळानंतरनं तिला जाणवतं आहे की बाजूच्या रुळावर आपण पडलेलो आहोत, इथून ट्रेन येऊ शकते, पण तिच्या अंगामध्ये इतकंसुद्धा त्राण नसते की ती स्वतःला उठण्यासाठी बळ गोळा करू शकेल. भरपूर सारं रक्त तिच्या शरीरामधनं वाहत असतं. त्या रुळावर पडल्यानंतर ना तिचे केस आणि तिचं जे शरीरावरच्या जखमा असतात ती उंदरं येऊन त्या अंधारामध्ये कुरतडत असतात, पण तरीसुद्धा तिच्या शरीरामध्ये त्राण नसल्यामुळे ती काहीच करू शकत नाही. तिचा जो डावा पाय आहे मित्रांनो, तो बाजूच्या रुळावरती पडलेला असतो. ती खूप प्रयत्न करते तो पाय उचलून बाजूला घ्यावं, पण तिच्या शरीरामध्ये त्राण नसल्यामुळे ती तशीच पडून राहते. बराच वेळ होतो आणि अचानक समोरच्या रुळावरनं ट्रेन येते. काही कळायच्या क्षणामध्ये त्या तिच्या डाव्या पायावरनं ती समोरची ट्रेन निघून जाते मित्रांनो.
अजून वेळ होतो, अजून एखादी ट्रेन येते, ती ट्रेन तशीच निघून जाते. रात्रीतून कमीत कमी 4 ते 5 ट्रेन तिच्या पायावरनं निघून जातात आणि सकाळ सकाळ होता होता तिची शुद्ध हरपते, बेशुद्ध होऊन ती तशीच पडून जाते. सकाळ झाल्यानंतर तिला जेव्हा जाग येते, तिला आठवतं की तिला कोणीतरी एखाद्या क्लिनिकमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि डॉक्टर चर्चा करतायत की हिचा पाय खूप म्हणजे सडेला आहे वगैरे, ट्रेन गेल्यामुळं तो पाय कापावा लागेल. हिला तेवढं ऐकू येते, पण तरीही ती उत्तर देण्याच्या मानसिकतेमध्ये नसते. तिथं भूल देण्याची सुद्धा सुविधा नसते मित्रांनो. तशाच कंडिशनमध्ये सचेतन अवस्थेमध्ये त्याचा तो पाय डॉक्टर अक्षरशः कापून काढतात. विचार करा, आपल्याला कळतंय, आपल्याला जाणीव होते की तो त्रास असेल, आपल्या शरीराचा एखादा अवयव कापला चालला याची जाणीव होऊन सुद्धा ते किती किती मोठा पेन ती सहन करत असेल मुलगी. बरं ठीक आहे, या गोष्टीनंतर ना डॉक्टर तिला सांगतात की ठीक आहे, आम्हाला तुझा पाय कापावा लागला कारण पूर्णपणे रात्रभर 3 ते 4 ट्रेन तुझ्या पायावरनं गेल्या होत्या, याच्याशिवाय पर्याय नव्हता आणि तू व्हॉलीबॉल प्लेयर होतीस, आता इथून पुढं तुला खेळता येणार नाही, खेळाचा स्वप्नाचा विचार तू मनातून काढून टाक, तुझं खेळणं इथून पुढं थांबलेलं असेल, तुला कृत्रिम पाय बसवावा लागेल आणि त्या पायावरनं तू कसंबसं तुझं आयुष्य काढू शकशील. पण मित्रांनो, जिथं सगळं संपलंय असं वाटत होतं, डॉक्टर म्हणतात वाचलीच बरी, हिनं स्वतःचं नशीब समजावं आणि कृत्रिम पायासह हिनं उरलेलं आयुष्य काढावं. अशा क्षणामध्ये ती जगण्याचा निश्चय करते, निर्धार करते आणि स्वतःच्या मनामध्ये एक ठाम निर्धार आणते की ज्या क्षणी मी मरता मरता मरण्याच्या दाढातून वाचले, ज्या क्षणी मला जिथं मरण यायचं होतं तिथं मला परमेश्वरानं वाचवलंय, जे घडलंय ते खरोखर चांगल्यासाठी घडलंय आणि आता मला थांबायचं नाही आहे. ती स्वतःचा निश्चय करते आणि डॉक्टरला बोलून दाखवते, आता मला थांबायचं नाही डॉक्टर, आता मला असं काहीतरी करायचं आहे ज्याच्यामध्ये जग आयुष्यभर माझी दखल घेईल. <clears throat> आणि या क्षणामध्ये ती बोलून दाखवते की मला आता एव्हरेस्ट सर करायचं आहे. डॉक्टर म्हणतात पागल झाली का ही मुलगी, अपघातातून मरता मरता वाचली, हिनं स्वतःचं भाग्य समजावं तर एव्हरेस्ट सर करण्याच्या गप्पा करते. काही दिवसानंतर ना तिला दिल्लीच्या एम्स इथं दाखल करण्यात येतं. तिची प्रकृती बरी होती, तिला कृत्रिम पाय बसवण्यात येतो मित्रांनो. आणि त्याच्यानंतर ना ती कशी बशी चालायला लागते, पण चालण्याच्या या जिथं जिथं तिला बळ प्राप्त होतं त्या बळामध्ये तिच्या मनाचा निश्चय अजिबात ढळलेला नसतो. तशाच कंडिशनमध्ये भावाला घेऊन ती बिहारला बचेंद्री पाल, आपल्याला माहीत असेल बचेंद्री पाल भारतातली पहिली एव्हरेस्ट सर करणारी महिला आहे. त्या महिलेला ती भेटायला जाते. बचेंद्री पालला भेटल्यानंतर ना बचेंद्री पालला तिचं स्वप्न सांगते की बाबा मला एव्हरेस्ट सर करायचं आहे. बचेंद्री पालसुद्धा तिला वेड्यात काढतात, काय वेड्यासारखं बोलायला लागली मुलगी. जिथं पाय नाही, जिथं दोन्ही पाय दोन्ही हात शाबूत असणाऱ्या लोकांना एव्हरेस्ट सर करताना आपला जीव गमवण्याची भीती असते. जीव मुठीमध्ये धरून ते लोक एव्हरेस्ट सर करतात आणि बऱ्याच लोकांना याच भीतीमुळं ते एव्हरेस्ट सर करण्याचं स्वप्नसुद्धा मनामध्ये आणत नाहीत. आणि तुझा तर एक पाय नाही, तू विचारच कसा करू शकतेस, विचार काढून टाक, तू एव्हरेस्ट आयुष्यात कधीच सर करू शकत नाहीस, असं तिला बचेंद्री पाल सांगतात.
पण परी तिचा क्षणभरसुद्धा मनातला विचार टळत नाही मित्रांनो. ती बचेंद्री पाल यांना तशाच कंडिशनमध्ये सांगते, नाही, तुम्ही मला समजून घ्या, माझ्या मनामध्ये ठाम निश्चय आहे, मी निश्चय करून आलेली आहे की मला काहीही झालं, मी जगले किंवा मेले, पण एव्हरेस्ट सर केल्याशिवाय मला मरायचं नाही आहे. एव्हरेस्ट मला आयुष्यामध्ये आता इथून एकदा सर करायचं आहे, माझं हे स्वप्न आहे. तिला खूप विरोध केल्यानंतर ना तिच्या मनाचा निर्धार पाहून बचेंद्री पाल शेवटी मनातून विचार करतात की ठीक आहे, आपण हिला एकदा ट्रेनिंग देऊ. तिच्या स्वप्नांना इतकी धुमारी फुटलेली असते की बचेंद्री पालकडून प्रशिक्षण घेत असताना सुद्धा बऱ्याच वेळेस तिला जखमा होतात, पण त्या जखमांना सुद्धा वर येऊन तिचं स्वप्न इतकं दुर्दम्य इच्छाशक्तीनं भरलेलं असतं मित्रांनो. दिवस होता 12 एप्रिल 2011, ज्या दिवशी तिचा अपघात झाला होता. आणि विचार करा, अपघातातून ती सावरली कधी असेल आणि ट्रेनिंग कधी घेतली असेल. 12 एप्रिल 2011 नंतर ना अवघ्या फक्त दोनच वर्षामध्ये, फक्त आणि फक्त दोनच वर्षामध्ये 21 मे 2013 या दिवशी तिचा अपघात कोण्या दिवशी झाला होता? 12 एप्रिल 2011 या दिवशी. आणि 21 मे 2013 या दिवशी अरुणिमा सिन्हा नावाची ही मुलगी जगातल्या सगळ्या टॉप असणाऱ्या एव्हरेस्ट या शिखरावर उभी होती. अरुणिमा सिन्हाचीच गोष्ट सांगतोय मी तुम्हाला. ज्या मुलीचे दोन अपघातामध्ये ट्रेनमध्ये पाय कटल्यामुळं तिला जगण्याची सुद्धा शक्यता नव्हती, अशी मुलगी सगळं संपलंय असं वाटताना जगण्याची एक दुर्दम्य इच्छाशक्ती निर्माण करते, खडतर असं ट्रेनिंग करते आणि अपघातापासून फक्त दोनच वर्षामध्ये जगातलं सगळ्या टॉपचं शिखर सर करण्याचं यश संपादन करते मित्रांनो. आज या क्षणाला गुगलवर जा आणि फक्त सर्च करा अरुणिमा सिन्हा, तुम्हाला लगेच तिथल्या तिथं कॅप्शन येईल, जगातली पहिली अपंग महिला जिनं एव्हरेस्ट सर केला. आणि म्हणून म्हणतो मित्रांनो, आपल्याला वाटतंय कित्येकदा की माझ्या आयुष्यामध्ये हे का घडतंय, हे नकोय मला. पण प्रत्येक वेळी तुम्हाला अपेक्षित असं आहे तेच घडावं अशी अपेक्षा नसते. कदाचित तुम्ही जेवढा विचार करताय त्याच्यापेक्षा वरच्या लेवलचं आयुष्यानं तुमच्यासाठी लिहून ठेवलेलं असेल. आपले माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam sir यांना वैमानिक बनायचं होतं, पायलट बनायचं होतं, पण त्यांना सात जणांचाच इंटरव्ह्यू होता. 7 जणांमध्ये त्यांचा 8वा नंबर आला आणि म्हणून फक्त एक नंबर कमी आल्यामुळं ते हुकले. आपल्या गुरुकडे गेले आणि रडायला लागले की मला माझं स्वप्न भंगलं आहे सर, मला पायलट बनायचं होतं आणि मी बनवू शकलो नाही. त्यावेळेस त्यांना त्यांचे गुरु सांगतात, निराश होऊ नकोस, कारण तुला जे हवं आहे त्याच्याहीपेक्षा कदाचित आयुष्यानं तुझ्यासाठी खूप काही मोठं लिहून ठेवलं असेल. आणि झालंय तसंच मित्रांनो, इतिहास साक्षी आहे.
मिसाईल मॅन म्हणून जगानं दखल घेतली APJ Abdul Kalam सरांची आणि राष्ट्रपती म्हणून जगातला, सॉरी माफ करा, भारताचा पहिला नागरिक म्हणून राष्ट्रपती या नावानं त्यांना ओळख मिळाली. असंच असतं मित्रांनो, आपण ज्या गोष्टीला मनातून वाटतं ना की बाबा हे आता नको घडायला पाहिजे होतं, मला असं नव्हतं पाहिजे, कदाचित त्या क्षणाला अरुणिमा सिन्हा नावाच्या या मुलीनं जगण्याची इच्छाच सोडून दिली असती, सगळं त्राण हरून ती बसली असती की मला अपंगत्व आलं आहे, आता मला असंच जगावं लागेल. तर कदाचित कधी इतिहासाच्या पानामध्ये तिचं नाव नसतं आलं, जगातली पहिली अपंग महिला जिनं एव्हरेस्ट सर केला आहे. तिच्या जीवनावरती याच ॲक्टिव्हिटी सांगणारं पुस्तकसुद्धा आलं, Born Again on the Mountain नावाचं. तिच्याच येत्या काही काळामध्ये तिच्या आयुष्यावर पिक्चरसुद्धा निघणार आहे असं आपण ऐकलं आहे मित्रांनो. मला एवढंच सांगायचं आहे, जे घडतंय ना ते चांगल्यासाठी घडतंय असं म्हणून जीवनामध्ये निगेटिव्ह राहण्यापेक्षा पॉझिटिव्ह बनायला शिकलं पाहिजे. आणि जे आपल्यामध्ये निगेटिव्हिटी असतात, आयुष्यामध्ये जे काही निगेटिव्ह घडतं त्याच्यामध्ये कुठंतरी सकारात्मकता, बाबा जे घडलं आहे ते चांगल्यासाठी घडलं असेल, याही पुढं माझ्यासाठी खरंच काहीतरी चांगलं असेल असा आशावाद बाळगून आपण पुढं चालायला शिकलं पाहिजे. आजचा व्हिडिओ याचसाठी होता, जे घडतंय ते चांगल्यासाठी घडतंय आणि आपण आयुष्यामध्ये कधीच निराश व्हायचं नसतं, प्रयत्न करणं सोडायचं नसतं. आज नाही तर उद्या मिळेल, पण 100% मिळेल हा मनामध्ये आशावाद बाळगायला हवा मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओ नवीन चॅनलला आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, लवकरच भेटू अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.